ताई, अनेक उमेदवारांकडे म्हणाले की अदानींसोबत बैठकीत sharad pawar देखील होते. काल कबुली दिली की sharad pawar नव्हते.
हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा. मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय, त्यांनीच यू टर्न केलाय. दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा, माझा काय संबंध नाही.
पहिले साहेब असं म्हणायचे की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या, मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या. मी स्वतः मुलासारखा आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही असं अजितदादा.
चार वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केला, मला का रोहितला का युगेंद्र?
ताई, अनेक उमेदवारांकडे म्हणाले की अदानींसोबत बैठकीत sharad pawar देखील होते. काल कबुली दिली की sharad pawar नव्हते.
हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा. मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय, त्यांनीच यू टर्न केलाय. दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा, माझा काय संबंध नाही.
पहिले साहेब असं म्हणायचे की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या, मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या. मी स्वतः मुलासारखा आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही असं अजितदादा.
चार वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केला, मला का रोहितला का युगेंद्र?
ताई, अनेक उमेदवारांकडे म्हणाले की अदानींसोबत बैठकीत sharad pawar देखील होते. काल कबुली दिली की sharad pawar नव्हते.
हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा. मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय, त्यांनीच यू टर्न केलाय. दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा, माझा काय संबंध नाही.
पहिले साहेब असं म्हणायचे की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या, मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या. मी स्वतः मुलासारखा आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही असं अजितदादा.
चार वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केला, मला का रोहितला का युगेंद्र?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.